नेर येथील उद्धव बाबा नगरीत संताजी जगनाडे उद्धव बाबा यांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा व लोकार्पण सोहळा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री तथा नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या शुभ हस्ते पाहुण्यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून वर्धा येथील खासदार रामदास तडस, नेर नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सुनीता जयस्वाल, उपाध्यक्ष पवन जयस्वाल, भाऊराव ढवळे, शालिक गुल्हाणे, मीना पिंपळकर, रुपाली शिंदे, पंकज गुल्हाणे व अन्य मान्यवर उपस्थित होते. संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय उत्सव समितीच्या वतीने यवतमाळ अमरावती महामार्गावरून रथासह नेर शहरातील सराफा लाईन, बारीपुरा, तेलीपुरा, मारवाडी चौक या मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत बँड पथकासह विठ्ठल रुक्मिणी महिला भजन मंडळ मांगलादेवी, नागाबाबा महिला भजनी मंडळ मनबा, विठ्ठल हरिपाठ भजनी मंडळ मोझर, खाकीनाथ महिला मंडळ आजंती व अन्य भजनी मंडळाचा सहभाग दिसून आला. या सर्व मंडळाचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. संताजींच्या मंदिराला मानकी आंबा येथील देवानंद महाराज यांच्या शुभ हस्ते मूर्तीची स्थापना करून देवळावर कळस चढविण्यात आला. अनिकेत यांचा भारुडाचा कार्यक्रम झाला. शेवटी योगेश महाराज ढवळे आळंदीकर यांचे संताजी यांच्या जीवनावर चरित्र वाचन संपल्यानंतर काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, Vidarbha News, नेर.